Solapur, 20 November 2025 रोजी रोशन शिक्षण संकुलाच्या अल्हाज एडी शेख उर्दू हायस्कूल आणि अल्हाज मॅमुननिसा शेख उर्दू प्रायमरी स्कूलच्या उर्दू विभागात शेर ए म्हैसूर हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साही आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. इतिहास, शौर्य आणि शिक्षणाचा समन्वय साधणारा हा समारंभ विद्यार्थ्यांसाठी नवी ऊर्जा देणारा ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जुना बिडी घरकुल परिसरातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शहर उपाध्यक्ष रियाजभाई मोमीन हे होते, तर सामाजिक कार्यकर्ते सिंदखेड व नदाफ यांची प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय उपस्थिती लाभली. टिपू सुलतान यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची जयघोषपूर्ण सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून टिपू सुलतान यांचे अजोड जीवनचरित्र, ब्रिटिश सत्तेविरुद्धचा त्यांचा तेजस्वी लढा आणि त्यांच्या क्रांतिकारी सुधारणांची माहिती प्रभावीपणे मांडली. यानंतर प्रशालेतील विविध परीक्षांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे व पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. अध्यक्षीय भाषणात रियाज मोमीन यांनी प्रशालेच्या विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचे आणि शिस्तबद्ध वातावरणाचे मनःपूर्वक कौतुक केले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी संस्थेचे समर्पण अत्यंत प्रेरणादायी असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचा समारोप विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेची साक्ष देणाऱ्या भव्य ऐतिहासिक मॉडेल्स प्रदर्शनाने झाला. या अद्वितीय प्रदर्शनाचे उद्घाटनही कार्यक्रमाचे अध्यक्ष रियाज मोमीन यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी तयार केलेली ही मॉडेल्स भारतीय इतिहासाच्या महत्त्वाच्या टप्प्यांचे जिवंत दर्शन घडवत होती. रोशन शिक्षण संकुलाने टिपू सुलतान जयंतीच्या निमित्ताने इतिहास, शिक्षण आणि कला यांचा समन्वय साधत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि ज्ञानाची ज्योत अधिक तेजस्वी केली.